आपण पाहताय रॉयल मिडिया न्यूज. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. नमस्कार, मी गौरी. रॉयल मीडिया न्यूजमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. बातमीचे प्रायोजक आहे श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. गेल्या काही दिवसांपासून गुन्हेगारीच्या घटनांमध्ये वाढ होतीये. त्यात खून, खुनाचा प्रयत्न यांसारख्या घटना घडत आहेत. असं असताना नागपुरातून एक धक्कादायक प्रकार समोर आला आहे. उसने दिलेल्या पैशांच्या वादातून गुन्हेगारीत सक्रिय दोन भावंडांनी मित्रासोबत मिळून एका तरुणाची निर्घृण हत्या केली आहे. पैसे परत करण्याच्या बहाण्यानं आरोपींनी त्या तरुणाला भेटायला बोलावलं. तीक्ष्ण शस्त्रांनी सपासप वार करून त्याचा खून केलाय. ही घटना रविवारी रात्री कोतवाली ठाण्याअंतर्गत लकडापूल जवळ घडली. राहुल पांडे असं मृताचं नाव आहे. पोलिसांनी गुन्हा नोंदवून दोन्ही मुख्य आरोपींना अटक केली आहे. रोहित उर्फ मारी चांदेकर आणि विकी चांदेकर अशी अटकेतील आरोपींची नावे आहेत. परिसरातच राहणारा त्यांचा साथीदार नीरज लारोकर हा फरार असून पोलीस त्याचा शोध घेत आहेत. मृतक राहुलची रोहितशी मैत्री होती. काही दिवसांपूर्वी राहुलनं रोहितला आठ हजार रुपये उसने दिले होते. पैसे परत मागण्यावरून राहुल आणि रोहित यांच्यात अनेकदा वादसुद्धा झाला होता. दरम्यान रविवारी रात्री अकरा वाजण्याच्या सुमारास रोहितनं राहुलला फोन केला. त्याला पैसे घेण्यासाठी लकडा पूलजवळ बोलावलं. राहुल तेथे गेला असता रोहितसोबत विक्की आणि नीरजही होते. राहुलनं पैशांची मागणी केली असता आरोपीनं वाद घातला. बाचाबाचीचं रूपांतर हाणामारीत झालं. तिन्ही आरोपींनी मिळून राहुलला जबर मारहाण सुरू केली. त्याच दरम्यान रोहितनं चाकू काढून राहुलवर हल्ला केला. सपासप वार करून रक्ताच्या थारोळ्यात लोळवलं. त्यानंतर आरोपी घटनास्थळावरून फरार झाले. नागरिकांनी घटनेची माहिती पोलिसांना दिली. राहुलला उपचारार्थ मेयो रुग्णालयात नेलं असता डॉक्टरांनी तपासून मृत घोषित केलाय. पोलिसांनी राहुलची आई सुनीता पांडेच्या तक्रारीवरून खुनाचा गुन्हा नोंदवलाय. मध्यरात्रीच्या सुमारास पोलिसांनी चांदेकर बंधूंना अटक केली आहे. नीरज फरारे. रोहित आणि विक्कीला पोलिसांनी सोमवारी न्यायालयात हजर केलंय. न्यायालयानं त्यांना पोलीस कोठडीत ठेवण्याचे आदेश दिले आहेत. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.